बदलापूर वनपरिक्षेत्र अंतर्गत सोनावळा वन परिमंडळातील येथील राखीव वन क्षेत्रात खैर प्रजातीचे मौल्यवान वृक्षतोड करून त्यांची वाहतूक करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन इसमांना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले असून त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर न्यायालयाने आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे आणि हे दोन्ही आरोपी बदलापूर गाव येथील रहिवासी असल्याचं समजत आहे. मैनुद्दीन मुल्ला, रशीद हनीफ मुल्ला असे या दोन आरोपींची नावे असून काल दिनांक 1 रोजी सायंकाळी मौजे कान्होर येथील जंगलात असलेले खैर प्रजातीच्या मौल्यवान वृक्षांची तोड करून या खैर वृक्षांची तस्करी करण्याच्या प्रयत्नात असताना बदलापूर वनपरिक्षेत्र मंडळाने या दोन्ही इसमांना रंगेहात पकडला आहे. यावेळी या दोघांसोबत माल वाहतूक करणारा टेम्पो, दुचाकी आणि या टेम्पोत आधीच तोडून ठेवलेले खैर प्रजातीय वनोपज माल जप्त करण्यात आला. सदर आरोपींवर भारतीय वन अधिनियम 1927 आणि महाराष्ट्र नियमावली 2014च्या कलमान्वये वन गुन्हा दाखल करण्यात आला असून उल्हासनगर येथील न्यायालयात त्यांना हजर केलं असता न्यायालयाने या आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर प्रकरणाचा वन परिमंडळ अधिकारी सखाराम राठोड पुढील तपास करत आहेत. खैर वृक्षांच्या खोडातील गाभ्यावर प्रक्रिया करून त्यापासून कात आणि गुटखा तयार करण्याचं खैर वृक्षांना खूपच मागणी आहे आणि हे मोठे रॅकेट महाराष्ट्रालगत राज्यांमध्ये सुद्धा सक्रिय असून विशेषतः कोकण भागातील जंगलातील खैर वृक्षांना प्रचंड मागणी असल्याने अनेक घटना वारंवार घडत आहेत आणि त्यामुळे बदलापूर वन विभागाच्या या कारवाईमुळे जंगल माफियांचे धाबे दणाणले आहेत आणि लवकरच या गुन्ह्यातील इतर सहभागी आरोपींचा शोध घेणार असल्याचं वनपरिक्षेत्र अधिकारी संजय धारवणे यांनी सांगितलं आहे. सदरच्या कारवाईत बदलापूर वनपरिक्षेत्र मंडळातील उपवनसंरक्षक सचिन रेपाळ, सहाय्यक वनसंरक्षक गणेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर वनपरिक्षेत्र अधिकारी संजय धारवणे, वनपरिमंडळ अधिकारी सखाराम राठोड, वैभव वाळिंबे, प्रमोद वारके, वनरक्षक जीवनसिंग सुलाने, राजू बेवनाळे, गजानन मुडकर, अशोक खेडकर, महिला वनरक्षक सीमा झाडबुके, सुवर्णा कापडी हे वनविभाग कर्मचारी सहभागी झाले होते.